वंचितच्या प्रकाश आंबेडकरांचा मोठा निर्णय. पुण्यातून वसंत मोरेंना उमेदवारी तर बारामती सुप्रिया सुळेंना जाहीर पाठिंबा. वंचितची जागा वाटपाची चर्चा फिसकटल्यानंतरही वंचित बहुजन आघाडीनं महाविकास आघाडीच्या काही उमेदवारांना मदत करण्याची ठोस भूमिका घेतली आहे. वंचित आघाडीनं पुण्यातून वसंत मोरेंना उमेदवारी जाहीर केली आहे, तर बारामतीमध्ये शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांना थेट पाठिंबा दर्शविला आहे. बारामतीमध्ये आपण उमेदवार देत नसल्याचं स्पष्ट करत सुप्रिया सुळेंना जाहीर पाठिंबा दिलाय. वंचितकडून महाविकास आघाडीसोबत मैत्रीपूर्ण लढत होत असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय, कारण याआधीही वंचितकडून कोल्हापूरच्या शाहू महाराजांना आणि गडकरींचे विरोधक उमेदवार काँग्रेसचे विकास ठाकरे यांना थेट पाठिंबा देण्यात आलाय. त्यानंतर आता सुप्रिया सुळे यांना पाठिंबा जाहीर केलाय. वंचितनं याआधी दोन याद्या जाहीर केल्या होत्या. आता तिसऱ्या यादीत नांदेडमधून अविनाश बोसीरकर, परभणीतून बाबासाहेब उगळे, छत्रपती संभाजीनगरमधून अफसर खान, पुण्यातून वसंत मोरे आणि शिरूरमधून मंगलदास बांदल यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. पुण्यातील धडाडीचे नेते अशी ओळख असलेल्या वसंत मोरे यांनी याआधी प्रकाश आंबेडकरांची भेट घेतली होती. त्याच दरम्यान प्रकाश आंबेडकरांनी मराठा आरक्षणासाठी लढणाऱ्या मनोज जरांगे यांचीही भेट घेतली होती. आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठा समाज मोठ्या प्रमाणात नाराज असल्याचं स्पष्ट दिसतंय. त्याचमुळे आता वंचितच्या वतीनं वसंत मोरे यांना पुण्यातून उमेदवारी देण्यात आली आहे. या माध्यमातून पुणे आणि आजूबाजूच्या परिसरात मराठा मत आकर्षित करण्याचा मानस असल्याचं स्पष्ट चित्र आहे. वंचित बहुजन आघाडीनं कोल्हापुरात उमेदवार न देता काँग्रेसचे शाहू महाराज यांना थेट पाठिंबा दर्शवलाय. त्याचवेळी नागपुरात भाजपाचे उमेदवार नितीन गडकरी यांच्या विरोधात निवडणूक लढणारे काँग्रेसचे विकास ठाकरे यांनाही पाठिंबा दिलाय. त्यानंतर आता बारामतीमध्ये शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांना देखील पाठिंबा दिलेला आहे. ब्युरो रिपोर्ट, Tee Cha Jaagar news.
Subscribe करा Tee Cha Jaagar news, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.